सुनील सुरेश बिरामणे, क्षेत्र महाबळेश्वर, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा.
पौराणिक, आध्यात्मिक, धार्मिक, ऐतिहासिक आणि भौगोलिकदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या श्री क्षेत्र महाबळेश्वर परिसराला जागतिक दर्जाचे परिपूर्ण पर्यटन स्थळ करण्याचा सरपंच सुनील सुरेश बिरामणे यांचा निर्धार आहे. या हेतूने प्रेरित झालेल्या सुनील बिरामणे यांचा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी ग्रामपंचायतीत प्रवेश झाला. त्याआधी ज्येष्ठ ग्रामस्थांनी एकत्र येऊन गावातील सर्व हेवेदावे बाजूला ठेवत निवडणूक बिनविरोध केली. तेथून बिरामणे यांचा सामाजिक कार्याचा प्रवास सुरू झाला. गावाच्या सर्वांगीण विकासाबरोबर पर्यटकांना आकर्षित करून घेण्यासाठी त्यांना आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचाही त्यांचा संघर्ष सुरू आहे.
माझे नाव सुनील सुरेश बिरामणे, सरपंच, ग्रामपंचायत क्षेत्र महाबळेश्वर, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. छान वाटतंय की दैनिक प्रभातनं मागच्या सात आठ नऊ वर्षापासून मी ग्रामपंचायतीमध्ये आहे. दोन हजार एकवीस साली सरपंच झालो, पण त्याच्या अगोदर उपसरपंच होतो. आणि ह्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काय आम्ही अ, गावाच्या विकास आराखडा निर तयार केला, अजून काही गोष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी माझे काही सहकारी बरोबर होते, माजी सरपंच असतील, आमचे माजी उपसरपंच, त्यांच्या सहकार्याने आम्ही काम करत होतो आणि त्या कार्याला आज खऱ्या अर्थानं उभारी मिळाली किंवा त्या कार्याचा सन्मान कुठेतरी दैनिक प्रभातच्या माध्यमातून झाला. त्यामुळं दैनिक प्रभातचे संपूर्ण परिवार असेल, सो डिजिटल मीडिया असेल, त्यानंतर उत्तर वाहिनी असेल, आमच्या इथले स्थानिक पत्रकार आहेत संदेशजी बेसे, सादिकजी सय्यद, त्यामुळे आपलं सर्वांचं मी आभार मानतो. आमच्या गावाच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने दैनिक प्रभातचे पुन्हा एकदा आभार मानतो.